त्या shinde गटाच्या आहेत, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे आहेत. हा, जर काय अगर त्यांच्यात ताकद असेल, वन बाय वन त्यांनी यावं, मी त्यांचं उत्तर स्पष्टपणे देईन. अनिता नायर म्हणून देईन ना स्पष्टपणे उत्तर. आणि ते माझं 24 तासाचं चॅलेंज आहे, त्यांनी कधीही यावं.
4 वर्ष आम्ही सातत्याने त्या ठिकाणी काम करत राहिलो पक्षाचं, परंतु आमच्यावर सतत अन्याय होत होता. परंतु सतत सतत माझ्याकडनं काही पदाधिकाऱ्यांकडनं अन्याय होत होता आणि वारंवार बोलून देखील त्या ठिकाणी मला न्याय मिळत नव्हता.
पण त्यांना आम्ही आमच्या डोक्याचा ताज उतरून दिलेला आहे. ते जर त्यांना सांभाळता नसता नाही आलं तर ती त्यांची चूक आहे. त्यांनी जनतेला कधी मानलेलं नाही आहे ना कधी कार्यकर्त्याला. राष्ट्रवादीत असताच सांगते मी, त्यांनी फक्त जे मी आता खोक्यांची गोष्ट केली त्याच्याच पाठी ती धावत होती आणि ती लास्टपर्यंत तेच करणार आहे, हे स्पष्टपणे माझं आव्हान आहे.
माझाच अनुभव घ्या ना, मी 4 वर्षापासून पक्षामध्ये आहे, सक्रिय होते, सक्रिय काम करत होते, पण तरी पण मला न्याय मिळाला नाही. छोट्यातलं छोटंसुद्धा पद मला मिळू शकलं नाही.
तुम्हाला पद नको होतं, तुम्हाला shivsena काय देते आणि त्याच्यातून काय उत्पन्न होतं हे तुम्हाला पाहिजे होतं, ते ह्या शिवसेनेत मिळणार नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज आपण चालू केलेलं आहे. विविध पक्षांच्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या, पुढाऱ्यांच्या, नगरसेवकांच्या, आमदारांच्या, प्रतिनिधींच्या आपण मुलाखतीचं सदर चालू केलेलं आहे. आपण आता वरळीतील जिजामाता नगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेनेची शाखा आहे आणि आपल्यासोबत अनिता नायर उपस्थित आहेत. या विभागाच्या माजी नगरसेविका आहेत. त्या shivsena उद्धव ठाकरे गटातर्फे त्या सक्रिय असतात. ताई, स्वागत आहे आपलं. या लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज चालू केलं आहे. ग्रासरूटला आपण काम करता, महिलांसोबत असता, जनतेसोबत असता, नागरिकांसोबत असता. ही निवडणूक जरा वेगळी आहे. यावेळेला दोन मोठे प्रादेशिक पक्ष फुटलेले आहेत, मतं आता डिवाईड झालेली आहेत असंही लोक म्हणतात, जाणकार म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, कसं पाहता याच्याकडे?
नाही, आम्ही मुळात आम्ही शिवसैनिक आहोत ओरिजिनल न, ते भगोडे बोलतात ना ते शिवसैनिक आम्ही नाही. तर आम्हाला याच्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षावरती आम्हाला विश्वास आहे आणि आम्हाला त्यांना मानणाऱ्या जनतेवरती पण विश्वास आहे. ते आम्हाला चांगलंच कौल देणार.
हे ताई, shivsena का फुटते? बऱ्याच वेळेला ही पक्षफुटी झालेली आहे. राज ठाकरे गेलेले आहेत, आता मोठ्या लेवलला eknath shinde गेले, ते तर पक्ष आणि धनुष्य हे चिन्ह पण घेऊन गेलेले आहेत. तुमच्याच ह्या प्रभागातील अजून एक माजी नगरसेविका रत्ना महाले हे देखील नुकत्याच शिवसेनेत आलेल्या आणि आता पुन्हा त्या shinde गटात गेल्या.
का होतं असं वारंवार?
साहेब, आता तुमच्या माहितीकरता सांगते, मला वाटतं 3 का 4 दिवस आधी तुम्हीच ही बाईट घेतलेली आहे आणि ती बाईट आम्ही ऐकली आहे आणि त्या बाईटच्या माध्यमातून त्यांचं जे संवाद होता ते आमच्यापर्यंत आलं आहे आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला आता इथं देते. कारण त्यांचं असं म्हणणं होतं का मला पक्षात नेऊन माझ्याकडे लक्षच दिलं नाही आहे, तर त्यांचा हा समज चुकीचा आहे. ह्या पक्षात जी लोकं आहेत, जे शिवसैनिक, ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, सगळे एकामेकाला हातात हात घालून चालणारी लोकं आहेत. जर तुम्ही त्यांच्याबरोबर मिलापच नाही कधी केलात तर तुम्हाला कोण घेऊन चालणार? मुळात हा पहिला शब्द आहे. सेकंड शब्द असा आहे का त्यांचं जे एक होतं का बाबा मला पद नाही दिलं, मला कुठल्या गोष्टीत विश्वासात नाही घेतलं, तुम्हाला पद नको होतं, तुम्हाला shivsena काय देते आणि त्याच्यातून काय उत्पन्न होतं हे तुम्हाला पाहिजे होतं, ते ह्या शिवसेनेत मिळणार नाही. ही shivsena निष्ठावंत आहे आणि ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे जे काय ऑर्डर करतील, जे पक्ष रस्ता दाखवणार त्या रस्त्यावरती चालणाऱ्या सगळ्या महिला आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही न की खोक्यांच्या पाठी धावत नाही, ना कुठल्या रुपयाच्या पाठी धावत.
नाही, पण या विभागाला चांगलंच माहिती आहे, रत्ना महाले वर्सेस अनिता नायर हा वाद जुना आहे. दोन नगरसेविकांमधला हा वाद होता. हा वाद ह्या विभागाला सर्वश्रुत आहे. आता हा पुन्हा चिघळणार का ताई?
चिघळायचा प्रश्न येत नाही सर. त्या shinde गटाच्या आहेत, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे आहेत. हा, जर काय अगर त्यांच्यात ताकद असेल वन बाय वन त्यांनी यावं, मी त्यांचं उत्तर स्पष्टपणे देईन. अनिता नायर म्हणून देईन ना स्पष्टपणे उत्तर, आणि ते माझं 24 तासाचं चॅलेंज आहे, त्यांनी कधीही यावं. दुसरी राहिली वार्ता रत्ना महाले आणि अनिता नायर वर्चस्व जे तुम्ही म्हणालात, 2012मध्ये आमच्या नेत्यांच्या बोलण्यावरती ह्या वाड्यात रत्ना महालेचं नावसुद्धा नव्हतं कुठं, इथं कुणीही सांगावा, पण त्यांना आम्ही आमच्या डोक्याचा ताज उतरून दिलेला आहे. ते जर त्यांना सांभाळता नसता नाही आलं तर ती त्यांची चूक आहे. त्यांनी जनतेला कधी मानलेलं नाही आहे, ना कधी कार्यकर्त्याला. राष्ट्रवादीत असताच सांगते मी, त्यांनी फक्त जे मी आता खोक्यांची गोष्ट केली त्याच्याच पाठी ती धावत होती आणि ती लास्टपर्यंत तेच करणार आहे, हे स्पष्टपणे माझं आव्हान आहे.
ताई, या लोकसभा निवडणुका या विभागामध्ये किंवा ह्या साऊथ मुंबईमध्ये आता हे shivsena वर्सेस shivsena असं कुठेतरी युद्ध प्रामुख्याने पाहायला मिळतं आहे. अरविंद सावंत वर्सेस यामिनी जाधव, जाधव कुटुंबीय सावंत, हे असं सगळं हे कुठेतरी अवघडल्यासारखं वाटत नाही आहे का? कारण की तेही आपले शिवसैनिक असं देखील म्हणतात, ते देखील आमचेच होते, आता ते त्या ठिकाणी गेले आणि ही फूट पडलेली आहे. कसं आता ही निवडणूक एकदम चुरशीची राहिलेली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
साहेब, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, थोडक्यात सांगेल.
तुम्ही जे म्हणालात ना वर्चस्व, वर्चस्व नाही आहे सर. ते आत्ताच तुम्हाला आमदारांनी एक बाईट दिली, भगोडे लोक आणि चोरलेली निशाणी. ते ह्या पक्षाचं, ह्या शासनाची ही एक त्याला काय म्हणतात ते, दिवस पण माझा आणि रात्र पण माझी, तसं चालत नाही. कोर्टामध्ये पण जे डिसिजन दिलं हे फार पोलिसापासून ते मीडियापर्यंत ते जनतेपर्यंत कुणालाच पटलेली गोष्ट नाही आहे ही. कारण का न्यायालय बोललं तर हा लाच असतो, न्यायालयाच्या नंतर कोणच नाही आहे. पण त्या न्यायालयाच्या घरामध्ये पण आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेला न्याय नाही मिळाला. पण आम्हाला खात्री आहे येणाऱ्या दिवसात ही जनता जे काय जेवढे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जेवढे उमेदवार जे आज इलेक्शनला उतरलेत ते सगळे जिंकून येणार, चांगल्या मताने जिंकून येणार, चांगल्या लीड मताने जिंकून येणार, ही आमची खात्री आहे. आणि आम्ही परत न्यायालयाकडे आमच्यासाठी न्याय मागू आम्ही परत, आणि धनुष्यबाण हा आम्ही घेऊनच राहू.
ताई, एक शेवटचा प्रश्न, मशालीलाच वोट करा किंवा ठाकरे गटालाच वोट करा असं शिवसैनिक म्हणजेच ठाकरे गटाचे शिवसैनिक आवर्जून सांगतात, पण जर दुसरी बाजू बघितली तर shinde गटाचे कार्यकर्ते देखील कामासाठी अग्रेसर आहेत, ते देखील गल्ली गल्लीत फिरतायत, आम्हाला कामं सांगा, आम्ही जनतेची कामं करून देतो. मग असं काय झालं की तुम्हालाच मतदान का व्हावं, काय सांगाल? शेवटचा प्रश्न.
साहेब, आता तुम्हाला माहितीच आहे, सगळे माजी नगरसेवक त्यांना उचलून उचलून घेऊन गेलेत. मी कडवं नाही म्हणणार, पण उचलून उचलून घेऊन गेलेत. तर त्यांना पाकिटासहित निधीसुद्धा दिल्या जाते. तर आता त्यांच्याकडे कोण काम घेऊनसुद्धा जात नाही आहे, असे त्यांचे दिवस आलेत. तर ते स्वतः गल्ली बोळ्यात जाऊन फिरतात आणि सांगतात, ताई आम्ही हे काम करू का, ताई आम्ही ते काम करू का, असे त्यांचे दिवस आलेत, आमचे नाही. आज आमच्याकडे आमच्या जेवढे नगरसेवक आहेत त्यांच्या निधीसुद्धा हे लोकांनी बंद केलेत. तरी पण आमच्या शाखेत आजपर्यंत कोणी एखादा माणूस येऊन शिवीगाळी करून गेला नाही आहे, कारण त्या जनतेला भरोसा आहे हे आज नाही तर उद्या आमची ही कामं करून देतील आणि ह्यांच्यावरतीच विश्वास ठेवणं हेच आम्हाला पात्र ठरेल.
या विभागातील वरळीतील माजी नगरसेविका अनिता नायर होत्या. आपल्या पक्षाची भूमिका, विभागातील एक शिवसैनिक म्हणून त्यांनी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.